तुम्ही बॉलिवूडमधील शशिकला या अभिनेत्रीविषयी नक्कीच ऐकलं असेल. त्यांनी आपल्या काळात अनेक प्रसिद्ध चित्रपटांमध्ये काम केलंय, परंतु त्यांच्या खऱ्या आयुष्यात मात्र खूप वादळ आलीत. आज आपण त्यांच्याबद्दल जाणून घेऊयात. शशिकला यांचं संपूर्ण नाव शशिकला जवळकर असं होतं. त्यांचा जन्म महाराष्ट्रातील सोलापूरमध्ये झाला. त्यांचे वडील सोलापूरमधील प्रसिद्ध आणि श्रीमंत व्यापारी होते. परंतु नशिबाचे फासे असे काही फिरले की त्यांच्या वडिलांचा व्यवसाय बुडाला आणि घरात काही खायला शिल्लक राहिले नाही. त्यानंतर शशिकला यांनी चार घरात कामं करून आपल्या कुटुंबाचं पोट भरलं. पुढे त्यांना एकाने सल्ला दिला की तुम्ही सुंदर दिसता, मुंबईला जाऊन चित्रपटात काम का करत नाही? त्यामुळे त्या मुंबईला आल्या आणि आपलं नशीब आजमावलं. सुंदरतेमुळे त्यांना चित्रपटात लवकरच संधी मिळाली आणि मग त्यानंतर त्यांनी कधीही मागे वळून पाहिलं नाही. परंतु नवऱ्याशी मतभेद झाल्यानंतर त्या एका पुरुषाच्या नादाला लागल्या आणि विदेशात निघून गेल्या. तेथे त्या पुरुषाने त्यांना फसवलं, त्यामुळे त्या पुन्हा भारतात आल्या आणि मग त्यांच्या मुलीबरोबर राहू लागल्या. आयुष्याच्या शेवटपर्यंत त्या चित्रपट आणि मालिकात काम करत राहिल्या. तुम्हाला आठवतात का त्या? नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye. तुम्ही.